आता कशाला दगड आणता आणि कशाला रेगा ओढता आता सगळं घोडा मैदान जे आहे जवळ आहे काय माझी स्वतःची अशी खात्री आहे की महायुतीचं सरकार पुन्हा एकदा निश्चितपणे येणार पण जो सर्व आहे टाइमच्या माध्यमातून त्याच्यामध्ये किंवा महाविकास आघाडी दोघांनाही स्पष्ट बहुमत नसल्याचं समोर येत आहे आता जर तुम्ही सांगितलं त्याच्यावर मी विश्वास ठेवतो आणि मग आतापर्यंतच हा सर्वे म्हणजे एक आठवडा दहा दिवसाच्या अगोदरचा सर्वे असणार निश्चितपणे केलेला आणि त्याच्यामध्ये जर तुम्ही ते इक्वलला दाखवत असाल तर आता ह्या ज्या लाडक्या बहिणीचे जे आहेत चार चार हजार कोटी रुपये पडत आहेत आणि त्याचा जल्लोष जो आहे मला स्वतःला अनेक ठिकाणाहून त्याचे फीडबॅक येत आहेत आणि अतिशय आनंदाचं वातावरण आहे आणि निश्चितपणे जे आहे आता लाडक्या बहिणीच्या योजनेसहित शेतकऱ्यांच्या योजनांसहित विद्यार्थ्यांच्या योजनांसहित ज्या काही योजना नवीन ह्या महायुती सरकारनं महाराष्ट्रातील जनतेसाठी आखल्या आणि त्याची अंमलबजावणी सुरू झाली त्याचा निश्चितपणे परिणाम हा सकारात्मकरित्या पॉझिटिव्हली हा महायुती पक्षात सरकारसाठी होणार आहे त्यामुळे त्यांना निश्चितपणे जे आहे माहितीचं सरकार येणार बँक कर्मचाऱ्यांच्या संघटनेने पत्र दिले मुख्यमंत्र्यांना कामाला सोलू मिळावं आपण फार छोटा प्रश्न आहे तो असा आहे की दीड कोटी लोकांना जेव्हा एक दोन दिवसामध्ये सगळ्यांच्या खात्यामध्ये पैसे जात असतात त्यावेळेला थोडीशी गर्दी थोडंसं सर्वरचा प्रॉब्लेम कित्येक वेळ आता कारण ते वीस एक लाख म महिलांचे जे आहेत आधार कार्ड आणि बँक खातं जुळत नव्हतं ते काम ते सुद्धा मी आता जे ऐकलं अर्ध्यापेक्षा जास्त जे जा आहे ते पण सरकारी अधिकारी आणि कार्यकर्ते महायुतीचे त्याने ते पूर्ण केलेलं आहे आणि थोडीशी तर गडबड म्हणजे काही ना काहीतरी बाबा माझा एखादं चूक असेल काहीतरी काय अडचणी थोडंफार येणारच ज्याला आपण तिथेही प्रॉब्लेम म्हणतो सुरुवातीची पहिली योजना आहे पण ती अशा रीतीनं मला असं वाटतं स परवा जो आठवडा सत्तर लाख महिन्यांपर्यंत पैसे पोहोचतो साधी गोष्ट नाही आहे साधी गोष्ट नाही नाही पण साहेब ज्यांनी फॉर्म भरला त्यांना अडचणी ये येते ठीक आहे पण ज्यांनी फॉर्म भरला नाही त्याच्या ना अकाउंटमध्ये तीन हजार रुपये आले ठीक आहे काय अशा काही चुका जर झाल्या असतील त्या पुढच्या पुढे सुधारल्या जातील काय आणि अजूनही फॉर्म भरायचं काम सुरू आहे अजूनही फॉर्म भरले जातील आता जवळ एक कोटी पस्तीस लाखावर गेले मला दीड कोटीवरच सुद्धा ते एकूण जाईल आणि ज्यांनी आता मागच्या महिन्यात फॉर्म भरले त्यांना दोन महिन्याचे तर मिळतील परंतु आता काही लोक राहिले असतील ते इतर अरे मला नाही मिळाले मग मी फॉर्म नाही भरला कार्यकर्त्यांना आम्ही सांगतो त्यांचे फॉर्म भरा अजूनही ह्या महिन्यात असेल पुढच्या महिन्यात असेल पुढच्या महिन्यात पुढे सुद्धा त्यांना कायमस्वरूपी पैसे मिळणार आहेत